नमस्कार व्ह्युअर्स, स्वामी आई या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आपल्या आजच्या व्हिडिओतून आपण बघणार आहोत की गुरूचरित्र पारायण मांडणी कशी करायची ते. तर मी आज प्रथमतः तुम्हाला गुरूचरित्र पारायणाची मांडणी ही लाईव्ह दाखवणार आहे, तर तुम्ही सर्वांनी या व्हिडिओचा नक्कीच लाभ घ्या. चला तर मी दाखवते तुम्हाला गुरूचरित्र पारायणाची मांडणी. आपण वीस डिसे वीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर म्हणजेच आपली दत्तजयंतीपर्यंत सात दिवसाचे गुरूचरित्र पारायण हे प्रत्येकजण आपापल्या घरी करू शकतो. आणि तसे तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्वामी समर्थ केंद्रामध्येही गुरूचरित्र पारायण एकत्रितरित्या करू शकता. आणि जर तुम्हाला घरी पारायण करायचे असेल तर तुम्हाला सात दिवसाचे पारायण करावे लागेल. आणि सात दिवसाचे पारायण हे घरी करत असताना तुम्हाला सांगता म्हणजेच उद्यापन हे आठव्या दिवशी करावं लागत असतं. तर आपण त्यावरती व्हिडिओ बनवणार आहोत. तर चला सर्वप्रथमतः आपण बघूया की गुरूचरित्र पारायण मांडणी कशी करायची.
पारायण
करत असताना प्रथमतः धुतलेले आसन हे आपल्याला बसायसाठी घ्यायचे आहे आणि एकच आसन आपल्याला सात दिवस घ्यायचं आहे. आपलं आसन दुसरं कोणालाही देऊ नये. तदनंतर गुरूचरित्र व ग्रंथ मांडण्यासाठी आपल्याला सेपरेट असं एक पाट आणि त्यावरती एक पीस अंथरून घ्यायचा आहे. गुरूचरित्र हे एक पाचवा वेद मानला जातो, त्यामुळे त्याचा खूप आपल्याला असा सन्मान करायचा आहे. गुरूचरित्र पारायण करत असताना आपली जेव्हा मांडणी पूर्ण होईल तेव्हा प्रथमतः आपण गुरूचरित्र ग्रंथाचे हळदी कुंकू अक्षदा वाहून आणि फूल अर्पण करून पूजन करायचं आहे. तदनंतर आपण स्थापन केलेल्या पूजेसमोर आपल्याला सुंदर अशी रांगोळी काढायची आहे. गोपद्म हे काढा, कारण की गोपद्म हे दत्तगुरूंना प्रिय असतं. आणि तदनंतर हा आपण लावून घेतला आहे कायमस्वरूपी म्हणजे सात दिवस अखंड असा दिवा. तदनंतर धूप दीप कर्पूर हे बघा तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि तुपाच्या दिवा लावून आरती करायची आहे. आपल्याकडे जे काय पुष्प असतील ते आपण देवाला समर्पित करायचे आहे. आणि आता मार्गशीर्ष महिना म्हटलं तर झेंडूचे फुले हे आवर्जून मिळतात. तर बघा मी प्रथमतः चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून घेतलं, बरोबर पाटाच्या मध्यभागी तांदूळाची रास घातली, त्यावरती सुंदर असा सुसज्ज कलश स्थापन केला. हा तांब्याचा कलश, याच्यामध्ये शुद्ध जल भरलं, यामध्ये एक रुपयाचं नाणं, सुपारी, फूल, अक्षदा टाकली, त्याला आंब्याची पाच पाने लावून घेतली, त्यावरती नारळ ठेवला. आणि याच्या पाठीमागे आहेत आपले स्वामी समर्थ महाराजांचा फोटो आणि तसेच दत्तगुरू महाराजांचा फोटो. पण कुठलीही पूजा म्हटलं तर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना ही करावी लागत असते, म्हणून मी इथे गणपती बाप्पांची स्थापना करून घेतली आणि गणपती बाप्पांना प्रिय असलेला गुळ खोबऱ्याचा नैवेद्यही दाखवला आहे. तदनंतर आपल्याकडे असे मानतात की पूजा कुठल्याही पूजामध्ये सुपारी, खोबरं, हळकुंड वगैरे हे ठेवून घ्यायचं असतं, तर तेही मी ठेवून घेतलं आहे. एका वाटीमध्ये स्वामी महाराजांसाठी सा खडीसाखरेचा प्रसाद आणि त्यांना पिण्यासाठी हे पाणी ठेवलं आहे.
बघा मित्रांनो, खूप अतिशय सोपी अशी पूजा आहे. पण पूजा मांडण्या अगोदर पूजेची जागा ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तुमच्याकडे गोमूत्र असेल तर गोमूत्र टाकून घ्यायचं आहे. तदनंतर अशी सुंदर भव्य पूजा ही तुम्हाला मांडायची आहे. सकाळी तीन वाजेपासनं तर तुम्ही संध्याकाळच्या चार वाजेपर्यंत गुरूचरित्र पारायण हे करू शकता. पण तुम्हाला साडेबारा वाजता बंद ठेवायचं आहे, ते मी तुम्हाला पहिलेच सांगितलं आहे. तर अशा रीते तुम्ही गुरूचरित्र पारायणाची सुंदर अशी मांडणी ही करू शकता. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.